हॅलो माझ्या ताई आणि दादांनो, कसे आहात तुम्ही? तर आज आहे माझ्या माहेरचा तिसरा दिवस आणि एक दिवस गॅप पडला, कारण की पावसाचं वातावरण होतं, त्याच्यामुळे मग काहीच केलं नव्हतं. तर आता मग राईनं रात्री तांदूळ भिजवले होते तांदूळाच्या कुरवड्या करायसाठी, पण त्याच्या आधी म्हणे आपण नाश्ता वगैरे करून घेऊ. आणि नाश्ता काय केला आहे आणि ते त्याची पण रेसिपी सांगते मी. एक मोठी वाटी रवा घेतला आणि एक मोठी वाटी म्हणजे तेवढंच प्रमाण बेसनाचं घेतलं आणि त्याच्यामध्ये मग दही टाकून ते चांगलं फेटून घेतलं आणि ते 15 मिनिट तसंच भिजत ठेवलं. आणि नंतर मग ते 15 मिनिटानंतर मग त्याच्यामध्ये टाकला इनो आणि इनो टाकल्यानंतर मग हे बघा ते बॅटर अशा प्रकारे झालं. आणि नंतर मग ते पण चांगलं फेटून घेतलं आईने. ते चांगलं फेटून घेतल्यानंतर मग एका कुकरच्या डब्याला तेल लावलं आणि तेल लावल्यानंतर जे बॅटर होतं ना ते सगळं त्या कुकरच्या डब्यामध्ये टाकलं आईनं. आणि गॅसवर एक कढई पण ठेवली होती. हे बघा पाणी पण गरम झालेलं आहे. ते ते बॅटर पूर्ण टाकलं त्यांना कुकरच्या डब्यामध्ये. कुकरच्या डब्याला आधी तेल वगैरे लावून मग आणि कढई पण गरम झालेली होती. कढईमध्ये पाणी टाकलं होतं, एक चाळणी पण टाकली आहे ना. आणि तो ढोकळ्याचा तो डबा आहे ना कुकरचा, तो त्या कढईमध्ये ठेवून दिला होता. आणि नंतर मग त्या कढईवर मोठं झाकण ठेवलं आहे ना आणि त्याच्यावर पण दगड ठेवला, म्हणजे वाफ गेली नाही पाहिजे म्हणून. आणि हा ढोकळा आहे ना माझ्या मुलांना खूप आवडते आणि खरोखर एवढा टेस्टी होते ना, खूप टेस्टी झाला होता, खूप स्पंज आला होता. नाश्ता वगैरे झाल्यावर मग आम्ही ते जे तांदूळ भिजवले ते ना आईने रात्री, ते मिक्सरमधून काढले. मग एकदम बारीक काढले ते मिक्सरमधून. आणि मग मिक्सरमधून काढल्यानंतर मग एका गंजात आईनं गरम पाणी केलं आणि त्याच्यामध्ये जे मिक्सरमधून काढलेले तांदूळ होते ना ते अर्धं टाकलं त्याच्यामध्ये आणि अर्धे तसेच ठेवले आणि ते चांगलं फेटून घेतलं घट्ट होईपर्यंत. हा मोठा गंज घेतला आम्ही, आम्हाला चमच्याच्या कुरवड्या टाकायच्या होत्या. मीठ पण टाकलं आहे ना चवीनुसार. आणि तो चीक घट्ट होईपर्यंत चांगला फेटून घेतला आम्ही. हे बघा घट्ट पण होत आहे. याच्यामध्ये तेल टाकलं, जिरं टाकलं आणि थोडेसे तीळ टाकले आणि मीठ चवीनुसार. तर अशा प्रकारे हे घट्ट होत आहे.
चांगलं फेटून घेतलं ते, जेणेकरून त्याच्या गाठी बनल्या नाही पाहिजे. नाहीतर मग कसं फेटलं नाही ना आपण तर त्याच्या गाठी बनतात बारीक बारीक. हे बघा, एकदम छान फेटलं गेलं आणि चीक पण चांगला झाला आपला. आणि पॉलिथिनवर टाकल्या, प्लॅस्टिकच्या कागदवर. आणि आई जे टाकत आहे ना तो ओला कपडा, म्हणजे कपड्यावर टाकायचे असले ना आपल्याला कुरड्या तर कपडा ओला करावा लागते आणि त्या ओल्या कपड्यावरच कुरड्या टाकावं लागतात. आणि प्लॅस्टिकचं असलं ना तर काही प्रॉब्लेम नाही, फक्त त्याला तेल लावलं ना तर पटकन निघतात कुरड्या. छान कुरड्या पडल्या आमच्या चमच्याच्या. आणि ह्या जे तांदूळाच्या कुरड्या आहेत ना ह्या रसासोबत खूप टेस्टी लागतात ताईंनो. आणि त्या चमच्याच्या कुरड्या झाल्यानंतर मग परत पाणी ठेवलं. तांदूळाचं जे चीक काढला होता ना मिक्सरमधून तो अर्धा ठेवलेला होता. तर आईनं मग गरम पाणी टाकलं मग आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल पण टाकलं. हा आम्हाला चांगला चीक करायचा होता, घट्ट, म्हणजे साच्याच्या कुरड्या करायच्या होत्या याच्या. तर हा पण चीक चांगला फेटून घेतला. चांगला म्हणजे हा खूप काळजीनं फेटावा लागते, कारण की आपल्याला साच्याच्या कुरड्या कराव्या लागतात ना, तर त्याच्यामुळे एक पण गाठ राहील नाही पाहिजे त्याच्यामध्ये, नाहीतर मग बारीक बारीक अशा गुठळ्या राहतात त्याच्यात, तर ते नसल्या पाहिजे, कारण की साच्यामधून ते कुरळ्या निघत नाहीत मग बरोबर. या कुरळ्याची हीच खूप मेहनत असते. चीक चांगला झाला तर कुरळ्या चांगल्या पडतात, नाहीतर मग कुरळ्या चांगल्या होत नाही. पण आमचा थोडासा चीक होता, पण खूप छान झाल्या होत्या कुरळ्या. हे बघा, आपण पाहू शकता. हे बघा, ह्या खाटीवरच्या कुरड्या आहेत, ह्या चिकाच्या कुरड्या. आणि अशा प्रकारे आमच्या आज तांदूळाच्या कुरड्या केल्या आम्ही आणि खूप छान झाल्या. तर ताईंनो, अंगण बघा किती भरलेलं दिसत आहे. आणि खरोखरच ही मजा जी आहे ना ती आपल्या घरीच येते, फ्लॅटमध्ये नाही आपण काही करू शकत. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. ताईंना आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.